उत्तर प्रदेशातील कानपूर आणि शहाजहानपूर येथे घडलेल्या घटनांच्या निषेधार्थ मानवत येथील सकल मुस्लिम समाजाने दिनांक 19 सप्टेंबर रोजी माननीय राष्ट्रपतींना तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की कानपूर येथे काही मुस्लिम युवकांनी I love Mohammed असा फलक लावला होता. हा फलक इस्लाम धर्मावरील प्रेम व श्रद्धेचे प्रतीक असून त्यातून कोणताही कायद्याचा भंग झालेला नाही. तरी देखील स्थानिक प्रशासनाने संबंधित युवकांविरुद्ध गुन्हा नोंदवला असून तो अन्यायकारक आहे, असे समाजाचे म्हणणे आहे. तसेच शहाजहानपूर येथे पैगंबर मोहम्मद यांच्या विरोधात अपशब्द वापरण्यात आल्याची घटना घडली असून ती मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणारी आहे. त्यामुळे संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. युवकांवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. शहाजहानपूर प्रकरणी आरोपींवर गुन्हा नोंदवून कठोर शिक्षा करावी. तसेच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र सरकारने विशेष कायदा करावा, अशी मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदनाद्वारे मानवत येथील सकल मुस्लिम समाजाने धार्मिक भावना, श्रद्धा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यांचे संरक्षण करण्याची मागणी केली आहे. या निवेदनावर मौलाना सुलतान, मुफ्ती मोहम्मद मुजाहिद, मौलाना असलम काझी, हाफेज लतीफ, हाफेज अकबर, हाफेज मिराज, हाफेज खिजर, हाफेज शोएब, हाफेज नवीद, मोहम्मद मुस्ताक यांच्यासह अनेक मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मुल्हिद ने अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी की. हमने उस मलऊन और बदबख्त के ख़िलाफ़ यहाँ मानवत तहसीलदार के ज़रिए से एक मेमोरेंडम पेश किया है और हमने उसमें ये कहा है कि इस बदबख्त के ख़िलाफ़ सख्त से सख्त कार्रवाई की जाए और इसको जेल की सलाखों के पीछे डाला जाए और इसी तरह से इसको ऐसी सज़ा दी जाए कि जो तमाम गुस्ताखों के लिए और दुनिया इंसानियत के लिए इबरत का निशान बन जाए. और इसी तरह से दूसरी बात यह है कि जो I love Mohammad सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहने पर या उसके पोस्टर लगाने पर जिन नौजवानों के ऊपर कार्रवाई की गई है, उनके ख़िलाफ़ जो कार्रवाई की गई उसको ख़त्म किया जाए और उनको बाइज़्ज़त
मानवत प्रतिनिधी मुस्तकीम बेलदार.